नमस्कार, मी सुनील मधनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. आज मी आपल्याला नांदेड शहरामध्ये नेत आहे आणि आपण नांदेड शहराचा एक खूप महत्त्वाचा आणि मुख्य भाग जो आहे तो आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. हे आहे यशवंत कॉलेज आणि गव्हर्मेंट पॉलिटेक्निक कॉलेज. तर आपण पहा की कॉलेज कसं आहे, किती सुंदर अ, ह्या ठिकाणी अ, रोड आहेत आणि एक नावाजलेलं असं कॉलेज म्हणजे यशवंत कॉलेज नांदेड. खूप वर्षापासून इथं कॉलेज आहे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी हे कॉलेज उभारलेलं आहे. ते एक जबरदस्त कॉलेज ह्या ठिकाणी आहे. नांदेड जिल्ह्याची शान म्हणून यशवंत कॉलेजची ओळख आहे. आपण पाहू शकता, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. सुंदर एरिया, सुंदर कॉलेज. समोर गव्हर्मेंट पॉलिटेक्निक कॉलेज आहे, ते पण मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आपण पाहू शकता या ठिकाणी मी आपल्याला एकदम अगदी जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. या ठिकाणी लॉ कॉलेज पण आहे, तो पण एक जबरदस्त आणि उत्तम असा कॉलेज आहे. त्याचा पण दर्जा एक नंबरचा आहे. आमच्या नांदेडची शान हे कॉलेज आहेत. त्या.